जिल्हाधिकारी साहेब उघडा डोळे बघा नीट, माजलगाव नगर परिषदचा कारभार मात्र भोंगळ चालला असून याकडे लक्ष देण्याची गरज आहे. नागरिकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढ होत चालली असून एखाद्याचा बळी गेल्यावर माजलगाव नगर परिषदला व जिल्हा प्रशासनाला जाग येणार का, असाही सवाल आता जनतेतून विचारला जाऊ लागला आहे. माजलगाव शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यास माजलगाव नगर परिषदेला मुहूर्त मिळत नाही की काय? माजलगाव शहरामध्ये मोकाट जनावरांमुळे जे आहे तर रहदारी करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर माजलगाव नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी मात्र उंटावर बसून शेळ्या हाकण्याचा कारभार करत असल्याचे. माजलगाव नगर परिषदचा भोंगळ कारभार. माजलगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा मात्र उगम वाढल्यामुळे जे आहे तर रहदारीच जे आहे तर आज अडथळा निर्माण होत चालला आहे. तर माजलगाव नगर परिषद मधील अधिकारी व कर्मचारी मात्र याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहेत. माजलगाव शहरामध्ये मुख्य मा राष्ट्रीय महामार्गावर जे आहे तर मोकाट सोडलेले जनावरे जे आहे तर रहदारीस अडथळा निर्माण करत आहे. याच्यामुळे जे आहे तर एखादी जीवितहानीही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याच्या मध्यभागी गाय, वासरे इत्यादी मोकाट जनावरे जे आहेत वावर करत असून यामुळे जे आहे तर रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत चालला असून माजलगाव नगर परिषदमधील अधिकारी व कर्मचारी सपशेल याकडे दुर्लक्ष करत आहे. तर माजलगाव नगर परिषदचा भोंगळ कारभार मात्र यामुळे एक वेळेस पुन्हा चव्हाट्यावर आला असून माजलगाव नगर परिषदमधील अधिकारी व कर्मचारी यांचे जे आहे तर काही गाई गुरंढोरे असल्याचेही लोकातून बोलले जात आहे. त्यामुळे जे आहे तर माजलगाव नगर परिषदमधील अधिकारी व कर्मचारी जे आहेत या मोकाट जनावराचा बंदोबस्त करण्यास हलगर्जीपणा दाखवत असल्याचे यावरून दिसून येत आहे. माजलगाव नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सातत्याने गैरहजर असल्यामुळे जे आहे तर शहरातील समस्यामध्ये वाढ होत चालली असून याकडे जे आहे तर जिल्हा अधिकाऱ्याने लक्ष घालण्याची गरज असल्याचेही आता नागरिकातून बोलले जाऊ लागले आहे. तर माजलगाव नगर परिषद असून अडचण नसून खोळंबा अशीच अवस्था माजलगाव नगर परिषदची झाली असल्याचे दिसून येत आहे. लोकशाही तंत्र, माजलगाव.